शिवसेनेच्या दोन्ही गटांकडून शिवसेनेच्या फुटीबद्दल वेगवेगळे दावे केले जातात. अशातच आता शिंदे सेनेचे कोकणातील शिलेदार मंत्री भरत गोगावले यांनी फुटीच्या कारणांची पुन्हा एकदा उजळणी केली आहे. त्यात आतापर्यंत कधीही पुढे न आलेला नवा दावा करण्यात आलाय. बाळासाहेबांनी कधीही मासाहेबांचं ऐकलं नाही असं म्हणत गोगावलेंनी शिवसेनेच्या फुटीला कोण कारणीभूत आहे त्यावरच सरळ सरळ भाष्य केलंय.
ज्या स्त्री शक्तींनी त्यावेळेला काही गोष्टी चांगल्या सांगायला पाहिजे होत्या उद्धव साहेबांना, त्या त्यावेळेला न सांगितल्यामुळे हे सगळं घडलं आणि त्याच्यामुळे हे सगळं रामायण महाभारत घडलं म्हणून आम्ही बोललो.
शिवसेनेमध्ये उठाव होण्याचं कारण रश्मी ठाकरे होते.
शंभर टक्के.
दरम्यान राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची चर्चा सुरू झाल्यानंतर नितेश राणेंनी असाच एक आरोप केला होता. उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंसोबत युती करण्यासाठी रश्मी ठाकरेंची परवानगी घ्यावी लागेल असा दावाही नितेश राणेंनी केला होता.